दिल्ली इथं 98वं Akhil Bharatiya Marathi Sahitya Sammelan होत आहे. गेल्या 7 दशकांनंतरच्या या अवकाशानंतर हे संमेलन या ठिकाणी होऊ घातलेलं आहे आणि ते एका अमराठी प्रदेशात होत आहे.
मी बाहेर जेव्हा सांगते मी हैदराबादची आहे, तेव्हा निजामी राजवटीत विपरीत काळात हैदराबादच्या लोकांनी मराठी भाषा टिकवून ठेवली, तर आज आमच्या राज्यात स्वदेशामध्ये आम्हाला आमची भाषा टिकवणं हे माझं कर्तव्य आहे. जशी मी मुंबईची आहे म्हणून मुंबईचं प्रेम आहे, मी महाजनांची मुलगी आहे म्हणून महाजन कुटुंबियांसारखं मी वागलं पाहिजे, तसं मी हैदराबादची आहे तर हैदराबादच्या परंपरेला धरून मी मराठीचं काम केलं पाहिजे आणि म्हणून मी एवढं झोकून देऊन मराठीचं हे काम करते.
खरं म्हणायचं तर इतक्या वर्षांनंतरही हा योग आला आहे दिल्लीकरांना साहित्य संमेलन उपस्थित राहून तो त्याचा आनंद घ्यायचा. तर आत्ताच आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळालेला आहे, त्या अनुषंगानं आता इथे काहीतरी हालचाली होतील. तसंच मराठी अध्यापनाचं केंद्रही सुरू करण्याचा इथे विचार होता, तो बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित होता, त्याच्यावरही आता काहीतरी पावलं उचलली जातील अशी अपेक्षा आहे. आणि मी जवळजवळ 26-27 वर्ष बातम्या देऊन मराठी भाषेची सेवा केली असं मला वाटतं. मराठी भाषा जपता आली मला घरातही बाहेरही, म्हणजे बाहेर जरी हिंदी वातावरण असलं तरी बाहेर देखील मराठी भाषेसाठी मी काहीतरी करू शकले असं मला वाटतं. आणि आता निवृत्त होऊन मी पार्लमेंटमध्ये, संसदेमध्ये, लोकसभेत देखील मराठी हिंदी आणि हिंदी मराठी अशी सायमल्टेनियस इंटरप्रिटेशन ज्याला म्हणतात, जे तत्काळ रूपांतरण, म्हणजे खासदार लोक जे सभागृहात बोलतात त्याचं आपण ऐकायचं आणि त्वरित त्याला मराठीमध्ये भाषांतरित, रूपांतरण म्हणतो त्याला. भाषांतर आणि रूपांतर याच्यात जरा फरक आहे, कारण भाषांतर करताना आपल्याला वेळ असतो, आपण विचार करून बोलू शकतो, पण इथे तो वेळ तुम्हाला मिळत नाही. काही सेकंद तुम्ही फक्त ऐकता आणि तुम्हाला लगेच त्याच्यावरती बोलायचं आहे.
जेणेकरून ते सगळ्या खासदारांना समजू शकतं, कारण इथे विविध भाषांचे हे उपक्रम चालू आहे. त्यामुळे अजूनही मराठीशी संबंध आहे, मराठी भाषेचं आपण जपतोय, संवर्धन करतोय, तिच्यासाठी आपण त्याच्यात आपण इन्व्हॉल्ड आहोत असं वाटतंय.
मी विवेक अलोणी, व्हिडिओ जर्नालिस्ट अतुल गवईसह UCN news, नवी दिल्ली.